NASHIK च्या SATPUR परिसरातील अशोकनगर रोड या ठिकाणी मोले हॉलच्या मागील परिसरातील नितीन जयस्वाल यांच्या वृंदावन बंगल्यात अज्ञात चोरट्यांनी अंदाजे पाच लाख रुपये सोन्याचे दागिने तसेच वीस हजारांची रोकड लांबवल्याचा धक्कादायक प्रकार आज सकाळी उघडकीस आला आहे. नितीन जयस्वाल हे आपल्या कुटुंबियांसह गेल्या आठ दिवसांपासून बाहेरगावी गेले होते. दरम्यान आज सकाळी जयस्वाल कुटुंबीय आपल्या घरी आले असता गेटचे व घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी घरातील कपाटाचे लॉकर फोडून त्यातील पाच लाख रुपयांचे सोन्याचे दागिने तसेच वीस हजारांची रोकड लांबवल्याचा दिसून येत आल्यानं नितीन जयस्वाल यांनी ATAL न्यूजला सांगितलं आहे. शहरामध्ये ठिकठिकाणी
आम्ही बाहेरगावी मुलाकडे गेलतो पुण्याला. तर आता साधारणतः आम्ही साडे अकराच्या दरम्यान इथे घरी आलो आमच्या मौले हॉलच्या पाठीमागे. तर घराला लॉक असं अडकून ठेवलेलं होतं फक्त आणि गेटचं लॉक तिथं साईडला पडलेलं आहे. आणि जेव्हा आम्ही घरात आलो तर आम्ही बघितलं की साधारणतः क मोठं कपाट जे लॉक केलं होतं आम्ही पूर्णपणे ते तोडून वगैरे त्याच्यातले दागिने आणि त्याच्यातली रोख रक्कम ही आमची इथं दिसत नाही आता, म्हणजे ती चोरीलाच गेलेली आहे. आता SATPUR पोलीस स्टेशनचे अधिकारी आलेले आहेत आणि ते योग्य पद्धतीने आता तपास करतील अशी आशा व्यक्त करतो.
साधारण कितीचा मुद्देमाल गेला काय?
साधारणतः आमचं पाच लाखापर्यंतचं सोनं होतं, ते अजिबात दिसत नाही, सर्व फक्त रिकामे बॉक्स दिसत आहे आणि वीस हजार रुपये आमची कॅश होती त्याच्यामध्ये, हे सर्व गेलेलं आहे. आता योग्य रीतीने पोलीस तपास करून आम्हाला आमचा मुद्देमाल मिळावा अशी आम्ही त्यांना विनंती.
दरम्यान घटनेची माहिती मिळताच SATPUR पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्यासह SATPUR पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. जयस्वाल कुटुंबीय आठ दिवस बाहेरगावी गेले होते. आज आल्यानंतर त्यांना ही घटना समजली. यामुळे चोरट्यांनी घरफोडी कधी केली हे उघडकीस आणून चोरट्यांना जेरबंद करण्याचं आवाहन आता SATPUR पोलीस समोर उभं आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.